चला तर आज आपली पहिली घटना बघू, महत्वाची चालू घडामोड, जीएसटी परिषदेची छप्पनावी बैठक. बघा या बैठकीत काय झालं तर या बैठकीत बघा या बैठकीत परिषदेने पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस या जीएसटी दर स्लॅबची संख्या कमी करून मुख्यतः पाच टक्के आणि अठरा टक्के असे प्राथमिक दर लागू केले. पहिले कसे होते जीएसटी चे दर? पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस असे होते. पण आता दोनच मुख्य दर आहेत, पाच टक्के आणि दुसरा कुठला अठरा टक्के. पाच टक्के आणि अठरा टक्के म्हणजे अगोदरचा ते अठ्ठावीस आणि बारा टक्के होता का, तो आता जवळपास कॅन्सल झालेला आहे. मग आता कोणते दर आहे दोन, पाच टक्के आणि अठरा टक्के, एवढे दोन महत्वाचे दर ध्यानात ठेवा. पाच टक्के आणि दोन स्लॅब आहेत, शून्य पण आहे पण त्यात गणना केली जात नाही. मग पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोन स्लॅब ध्यानात ठेवा, महत्वाचं आहे. पाच टक्के आणि अठरा टक्के. पुढे बघा, बघा ह्याच कॉन्टेस्ट नुसार तुम्हाला जीएसटी या कॉन्टेस्ट नुसार आणि आर्थिक घटनांच्या कॉन्टेस्ट नुसार सर्वाधिक जीएसटी संकलन करणारे राज्य याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्हाला GK मध्ये इकॉनॉमिक्स वर पण ह्याच्या रिलेटेड प्रश्न येऊ शकतो आणि करंटच्या रिलेटेडही याच्यावर प्रश्न येऊ शकतो, म्हणजे दोन्ही बाजूने याच्यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. बघा जीएसटी संकलन करणारे सर्वात सर्वाधिक जास्त जीएसटी संकलन करणारे राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र आहे. बघा त्यातल्या त्यात अजून आपलं राज्य आहे, त्यामुळं हे माहित असणं आपल्याला गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्य एक नंबरला आहे, सर्वाधिक जास्त जीएसटी संकलन करणारे राज्य. किती कोटी रुपयाचा जीएसटी संकलन करतं तर तीन लाख अठरा हजार चारशे सत्त्याण्णव एवढ्या रुपयांचा काय करतं, कोटी रुपयांचा जीएसटी संकलन करतं. दोन नंबरला कोणतं राज्य आहे? गुजरात. आपल्यासाठी महत्वाचं काय, एवढं महत्वाचं आहे हा महाराष्ट्र. जीएसटी संकलन करणारं एक नंबरचं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र. प्रश्न असाच येऊ शकतो तुम्हाला, हा, आणि महत्वाचा आहे. MPSC ला हे याच्या कॉन्टेस्टने प्रश्न विचारतात, त्यामुळं MPSC प्रश्न तुम्हाला इकडे कॉपी होते वन लाईनर, ह्या दृष्टिकोनातून ध्यानात ठेवा. पुढे बघा, पीएम मित्रा पार्कची पायाभरणी. पीएम मित्रा पार्कची पायाभरणी ही पण अत्यंत महत्वाची घडामोड आहे. बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेशातील, बघा मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील कुठं? बदनावर येथे, कुठं? बदनावर येथे, कुठं? बदनावर येथे देशातील पहिल्या P M mega integrated textile region and apparel P M Mitra या पार्कची पायाभरणी केली. बघा पीएम मित्रा कुठं पायाभरणी केली तर आपल्याला राज्य माहित पाहिजे, कुठलं राज्य आहे? मध्य प्रदेश. महत्वाचं आहे कारण की हे लय खूप दिवसापासूनची योजना होती, त्याची आता पायाभरणी झाली. बघा पीएम मित्रा पार्क्स योजना, मंत्रालय कोणतं आहे रे? केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय, बरोबर आहे. आणि तुम्हाला लॉंग फॉर्मचा एक प्रश्न विचारतात की पीएम मित्राचा लॉंग फॉर्म ध्यानात ठेवा. पीएम म्हणजे काय? Prime minister. बघा मित्राचं काय? Mega integrated textile region and apparel, याचा लॉंग फॉर्मही ध्यानात ठेवा. आणि योजना म्हणजे पायाभरणी कोणत्या राज्यात झाली? मध्य प्रदेश. आणि पुढे जर विचारलं तर धार जिल्ह्यातील बदनावर, एवढा डीप मध्ये तुम्हाला विचारणार नाही, पण मध्य प्रदेश हे राज्य विचारू शकते. हा पहिल्या पहिला आहे बरं का, पहिला पीएम मित्रा पार्क आहे, एवढं ध्यानात ठेवा. हा पुढचं बघा, डब्ल्यूटीओ मत्स्य व्यवसाय अनुदान करार. आता बघा जेवढा काय व्यापाराचा विषय असतो बरं का, व्यापाराचा काय विषय असतो त्यावेळेस तुम्हाला एक साधा असा प्रश्न विचारू शकतो, व्यापाराविषयक खालीलपैकी कोणती संस्था काम करते? तर डब्ल्यूटीओ ध्यानात आले पाहिजे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. विचारलेला प्रश्न बघा, डब्ल्यूटीओ पर डीओ वर पण प्रश्न विचारलाय आणि डब्ल्यू एच ओ पण त्याच्यावरती प्रश्न विचारले, तुम्हाला दोन्ही ठिकाणी प्रश्न विचारले, कळलं का? व्यापाराविषयक संस्था म्हणली का नाही ध्यानात ठेवा, व्यापाराविषयक संस्था म्हणली ना डब्ल्यूटीओ, व्यापाराविषयीचं सर्व रेग्युलेशन्स, आंतरराष्ट्रीय व्यापारात सर्व रेग्युलेशन्स ही संस्था ठरवते, एवढं ध्यानात ठेवा. बघा मग जागतिक व्यापार संघटनेचा डब्ल्यूटीओ चा मत्स्य व्यवसाय अनुदान करार बघा सप्टेंबर दोन हजार पासून अंमलात आला. बघा मत्स्य व्यवसाय अनुदान करार खालीलपैकी कोणत्या संघटनेने केलाय असं जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय असणार आहे? डब्ल्यूटीओ. एवढं ध्यानात ठेवा. काय? मत्स्य व्यवसाय अनुदान करार, मत्स्य व्यवसाय अनुदान करार डब्ल्यूटीओ शी संबंधित आहे. पुढे बघा सोळावा वित्त आयोग, सोळावा वित्त आयोग बघा चर्चेत काय आहे सोळा वित्त आयोग? तर आपल्याला लेटेस्ट वित्त आयोगाची माहिती असणं आवश्यक आहे. त्याचे अध्यक्ष कोण आहेत, सचिव कोण आहेत, हा त्याचे सदस्य कोण आहेत हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. बघा सोळावा वित्त आयोग मुदत वाढवली म्हणून जरा चर्चेत आलाय तो, बरं का, मुदत वाढवलेली आहे. पण आपल्याला महत्वाचं काय, सोळा वित्त आयोगाची स्थापना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत होते? कलम दोनशे ऐंशी, कलम दोनशे ऐंशी. मग मला सांगा वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? कोण करतं? केंद्रीय वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? राष्ट्रपती करतात. हा, कोण करतं? राष्ट्रपती करतात. विचारलेला आहे प्रश्न, कोण करतं? राष्ट्रपती करतात, कलम दोनशे ऐंशी अंतर्गत. हा बघा आता बघा, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? अरविंद पनगारिया. महत्वाचा अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया. सचिव कोण आहे? हा, ऋत्विक रंजन पांडे, बरोबर आहे. मग आतापर्यंत एकूण किती वित्त आयोग झालेत? सोळा, म्हणजे आता सोळावा आहे. समजलं? ह्याही कॉन्टेक्स्ट नुसार प्रश्न विचारू शकते. बघा हे एक महत्वाचं आहे, अध्यक्ष अरविंद पनगारिया आणि सचिव ऋत्विक रंजन पांडे, हे पण महत्वाचं आहे. बाकीचं काय नाही. पहिल्या आयोगाचा अध्यक्ष कोण आहेत तेही तुम्हाला हमखास विचारलं जातं. कोण आहे? पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते के सी नियोगी. हा, के सी नियोगी, नियोगी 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 पण म्हणतात, बरं का. आणि पहिल्याच माहित झालं, मग आता सोळावा आहे, मग पंधरा, चौदा, तेरावा पण आपल्याला माहित पाहिजे. बघा पुढे बघा, तेराव्याचे कोण होते? तेराव्याचे होते केळकर, विजय केळकर. तेराव्याचे होते विजय केळकर. चौदाव्याचे होते कोण? चौदाव्याचं चौदाव्याचं कोण होतं? हा, वाय व्ही रेड्डी. चंद्रशेखर कुणाला? चंद्रशेखर नाही, वाय व्ही रेड्डी. हा, आणि पंधराव्याचा कोण होता? एन के सिंग. हे माहित असणं माहित असलंच पाहिजे, कळलं का? आपल्याला एकही मार्क जाऊ द्यायचा नाही. काय अवघड आहे काहीच नाव ध्यानात ठेवायला. हा, चार पाच वेळा वाचली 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 तर लक्षात राहून जातील. किती? चार पाच नाव आहेत फक्त, कळलं? सध्याचं कोण आहे अध्यक्ष? अरविंद पनगारिया. सचिव कोण आहे? ऋत्विक रंजन पांडे. आणि तेराव्याचं कोण होतं? विजय केळकर. चौदाव्याचं वाय व्ही रेड्डी आणि पंधराव्याचं एन के सिंग. आणि पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? के सी नियोगी. एवढं ध्यानात राहते. दोनशे ऐंशी कलम, राष्ट्रपती, समजलं? बघ राज्य वित्त आयोगाचं, राज्य वित्त आयोग नेमणूक करतं, राज्यपाल करतं. कळलं कळलं? हा,
त्याचं सर ही सांगा कलम दोनशे
दोनशे ऐंशी, कलम दोनशे ऐंशी अंतर्गत, कलम दोनशे ऐंशी राज्यपाल कलम दोनशे ऐंशी अंतर्गत, नाही नाही दोनशे ऐंशी अंतर्गत नाही,
दोनशे
दोनशे त्रेचाळीस आय सांगितलं तुम्ही. दोनशे ऐंशी अंतर्गत राष्ट्रपती करतात आणि दोनशे त्रेचाळीस आय अंतर्गत राज्यपाल करतात. सॉरी, दोनशे त्रेचाळीस I, I वरनं इन्कम ध्यानात ठेवायला सांगितलं होतं. हा, दोनशे त्रेचाळीस आय अंतर्गत राज्यपाल वित्त आयोगाची. बघा पुढची घडामोड, पुढची घडामोड काय तर भारत चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झाली. भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. सरळ सरळ प्रश्न येऊ शकतो, भारत आता जगातील कितवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे? किती म्हणल्या उत्तर काय असणार आहे त्याचं? चौथी. बघा जपानला मागे टाकत भारताची अर्थव्यवस्था जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेली आहे. एवढंच ध्यानात ठेवायचं. कितवं आपल्याला? चौथी. बाकीचं काही ध्यानात ठेवायचं नाही. कितवी ध्यानात ठेवायचे? चौथी. एवढंच ध्यानात ठेवायचं. कळलं? एवढं ध्यानात ठेवा. हा, चौथी, जपानला मागे टाकून. पुढे बघा, बघा भारत तिसरी सर्वात मोठी वाहन उद्योग बाजारपेठ. अर्थव्यवस्था कितवे? चौथी आहे. आणि वाहन बाजारपेठ म्हणल्यावर कितवे? <coughs> तिसरी आहे. इथं पण जपानला मागे टाकले बघा. जपानला मागे टाकत जगातील तिसरी सर्वात मोठी वाहन उद्योग बाजारपेठ बनले असल्याची घोषणा कोणी केली? केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी. कळलं? कळलं? वाहन बाजारपेठ <clears throat> कितवी? तिसरी. दोन्ही पण गोष्टी ध्यानात राहू द्या. करंटच्या रिलेटेड सोपं आहे पण लक्षात राहू द्या. पुढे बघा, आशियातील सर्वात लांब मालगाडी, आशियातील सर्वात लांब मालगाडी. बघा भारतीय रेल्वेने नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रुद्रास्त्र नाव विचारू शकते. आशियातील सर्वात लांब मालवाहतूक गाडी कोणती? काय नाव आहे त्या गाडीचं? रुद्रास्त्र. रुद्रास्त्र काय नाव आहे? रुद्रास्त्र आहे. रुद्रास्त्र नावाची आशिया खंडातील सर्वात लांब मालगाडी यशस्वीरित्या चालवून नवा टप्पा गाठलाय. कुणी? भारतीय रेल्वेने. बरोबर आहे. कुणाची गाडी आहे ती? भारताची आहे. बरोबर आहे. नाव काय तिचं? रुद्रास्त्र. एवढंच ध्यानात ठेवा. हा, रुद्रास्त्र. आशियातील सर्वात लांब मालगाडी, नाव काय त्या गाडीचं? रुद्रास्त्र. संपला विषय. एवढंच ध्यानात ठेवायचं. पुढे बघा, आधारभूत वर्षात बदल. आता बघा ही करंटच्या दृष्टीने पण महत्वाचं आहे आणि तुमच्या इकॉनॉमिक्सच्या दृष्टीनेही महत्वाचं आहे. आधारभूत वर्ष जीडीपी मोजण्यासाठी याचा वापर केला जातो, कळलं का? बघा आधारभूत वर्षात बदल केलाय, ही सर्वात मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे. बघा फक्त काय ध्यानात ठेवायचं एवढंच सांगतो तुम्हाला. आधारभूत वर्षात बदल केलाय. बघा केंद्र सरकारने सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात जीडीपीच्या मोजणीसाठी आधारभूत वर्षात बदल केल्याची घोषणा केलेली आहे. बघा मग आता दोन हजार अकरा बारा ऐवजी बघा दोन हजार अकरा बारा ऐवजी आता दोन हजार बावीस तेवीस, काय दोन हजार अकरा बारा ऐवजी दोन हजार बावीस तेवीस हे आधारभूत वर्ष असणार आहे. कोणतं वर्ष असणार आहे? दोन हजार बावीस तेवीस. हे एवढं ध्यानात ठेवा, महत्वाचं. बावीस तेवीस I am P, हा बावीस तेवीस लक्षात राहू द्या. आणि बघा ह्याची शिफारस कोणी केली तर बघा दोन हजार बावीस तेवीस या आधारभूत वर्षाची शिफारस केली, त्याच्यासाठी समिती होती विश्वनाथ गोल्डर समिती. समिती पण विचारू शकते तुम्हाला, समिती कोणते? विश्वनाथ गोल्डर समिती. ही समिती एक ध्यानात ठेवायचं आणि बावीस तेवीस एक ध्यानात ठेवायचं. तेवीस चोवीस नाही, एकवीस बावीस नाही, कन्फर्म ध्यानात ठेवायचं बावीस तेवीस, कळलं? आणि अगोदर कोणतं होतं? अकरा बारा. अकरा बाराचा बदल काय झाला? अकरा दोन्ही बावीस, कळलं का? हा अकरा दोन्ही बावीस, हा बावीस तेवीस असं ध्यानात ठेवा. पुढची बघा घडामोड. बघा गुजरात ठरले अव्वल निर्यातदार राज्य. बघा गुजरात ठरले अव्वल निर्यातदार राज्य, एवढंच ध्यानात ठेवा. प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की देशातील अव्वल निर्यातदार राज्य कोणते? हा देशातील अव्वल निर्यातदार राज्य कोणते? कळलं? तर त्याचं उत्तर काय असणार आहे? गुजरात. आणि दोन नंबरला महाराष्ट्र आहे. गुजरात एक नंबरला. म्हणजे आपल्या देशातून बाहेरच्या देशात माल कुठल्या राज्यातून जास्तीत जास्त पाठवतात, निर्यात कुठल्या राज्यातून केली जाते? गुजरातच्या, गुजरात या राज्यातून केली जाते. एवढं ध्यानात ठेवा. पुढं green municipal bond, green municipal bond. बघा ह्या रिलेटेड एक नाव महत्वाचं आहे, ते नाव आहे, कोणतं नाव आहे माहित आहे? कोणतं नाव आहे? पिंपरी चिंचवड. कोणते नाव आहे? पिंपरी चिंचवड. बघा मुंबईतील B S E international convention hall येथे दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या, कुठल्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड लिस्टिंगचे उद्घाटन कुणी केलं? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. कळलं? मग पिंपरी चिंचवड महापालिकेच्या दोनशे कोटी रुपयांच्या ग्रीन बॉन्डची हरित कर्जरोखे, ग्रीन बॉन्ड म्हणजे काय, त्याचं नाव काय मराठीत? हरित कर्जरोखे मुंबई शेअर बाजारात उत्साहात नोंदणी झाली. मग बघा, अशा रोख्यांची अशा रोख्यांची नोंदणी करणारी ही राज्यातील पहिलीच महानगरपालिका ठरली. बघा, ग्रीन बॉन्ड जारी करणारी किंवा ग्रीन बॉन्ड नोंदणी नोंदणी करणारी पहिली महानगरपालिका राज्यातली कोणते? पिंपरी चिंचवड. बरोबर आहे. जर आता कोण पुण्याला वगैरे फॉर्म भरणार असतील तर त्यांच्यासाठी किंवा पिंपरी चिंचवडला फॉर्म भरणार त्यांच्यासाठी एक I am P घटना आहे. I am P चालू घडामोडीत प्रश्न येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस. आणि दुसऱ्या कॉन्टेस्ट मध्ये तरी राज्यातील पहिली, हा त्याच्याही रिलेटेड तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. कळलं? राज्यातील पहिलीच महानगरपालिका ठरली. कशी? ग्रीन बॉन्ड रोख्यांची नोंदणी करणारी राज्यातील पहिलीच महानगरपालिका ठरलेली आहे. कोणती महानगरपालिका आहे? पिंपरी चिंचवड. बघा, देशातील पहिले गोल्ड मेल्टिंग एटीएम, देशातील पहिले गोल्ड मेल्टिंग एटीएम. बघा, देशातील, याच्या अगोदर एक एमपीएससी एक प्रश्न आलता, देशातील पहिले गोल्ड एटीएम कुठल्या राज्यात आहे? हैदराबादमध्ये होतं. हा, हैदराबाद. प्रश्न तुम्हाला पण आलेला आहे वाटतं, आलेला आहे ना? बघा, असं वन लाईनर प्रश्न आहेत का तो एमपीएससीतनं तुम्हाला आता कॉपी व्हायला लागले. बघा, देशातील पहिले गोल्ड एटीएम बघितला, आता देशातील पहिले गोल्ड मेल्टिंग एटीएम बघा, ते पण हैदराबादच्या हैदराबाद येथच केले. गोल्ड सिक्का कंपनी, तीच कंपनी गोल्ड सिक्का या कंपनीने तीन मे दोन हजार पंचवीस रोजी ए आय वर चालणाऱ्या देशातील पहिल्या गोल्ड मेल्टिंग एटीएम चे अनावरण केले आहे. कळलं? कुठं? हैदराबाद. कुणी? गोल्ड सिक्का कंपनी. एवढं दोन्ही ध्यानात ठेवा. बघ.